एकविरा ट्रेडर्स अमानी, एकविरा ट्रेडर्स अमानी. गाड्याचा माल आलेला आहे, लहान मोठ्या. ॲपलचा लॅपटॉप जबरदस्त कंडिशनमध्ये. ॲपलचा डेस्कटॉप, वन ग्राम गोल्ड. त्याच्यानंतर हे बघा, एक नंबरमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये लॅम्प, टेबल लॅम्प, कसंही ॲडजस्टमेंट होतं. त्याच्यानंतर पंखा पण आहे त्याच्यातच, जबरदस्त पंखा पण आहे. त्याच्यानंतर हे ट्री आलेलं आहे शोसाठी. त्याच्यानंतर पाहुणे रावणे आले, डायरेक्ट टी टेबलवर ठेवायचं, कप ठेवायसाठी ॲडजस्टेबल आहे, चिपकून जाते. त्याच्यानंतर हे आलेलं आहे आपलं, कोणाला गिफ्ट द्यायला, गिफ्ट द्यायला आलेलं, गिफ्ट देण्यासाठी मस्त जबरदस्त कंडिशनमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. त्याच्यानंतर हे पण आलेलं आहे टेबल लॅम्प, जसं पाहिजे तसा टच स्क्रीनवाला आहे. हे बघा, खोलून तुम्ही दुसरीकडे लावू शकता याला, खोलून तुम्ही दुसरीकडे लावता येते. बॅटरी म्हणूनही यूज होते जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर पाणी बॉटल, थर्मास बॉटल आलेली आहे, थर्मामीटर, गाडीचे बुफर, गाडीचे बुफर आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. दहा इंची, बारा इंची टीव्हीचा माल बत्तीस इंची, त्रेचाळीस इंची, पंचावन्न इंची, पासष्ट इंचीमध्ये अवेलेबल आहे. पॉकेट कम्मे बम, मनी पॉकेट, घड्याळीचा माल भरपूर आलेला आहे. कम्मे बम घड्याळीचा माल आलेला आहे. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक आहे, लॅपटॉपचा भरपूर स्टॉक आहे, लॅपटॉपमध्ये भरपूर स्टॉक आहे. कॅप्टस आलेले आहेत. त्याच्यानंतर किचन, गाडीचे किचन. त्याच्यानंतर आता नवरात्रीसाठी चिपकवायसाठी असे चिपके प्लेट आलेले आहे. गाडीच्या किचन बघून घ्या. कम्मे बम लावा ताकद. मिरर आलेले आहे. त्याच्यानंतर मशाजर, मशाजर आलेला आहे. त्याच्यानंतर हा काच आलेला आहे चिपकवायचा. स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल आहे. सर
मुंबई गेले ना.
Office chair, office chair. दो मिनिट रुको. सोफा सेट, सोफा सेटचा भरपूर स्टॉक आलेला आहे. चप्पल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कपाटाचा माल अवेलेबल आहे. ऑफर चालू आहे नवरात्रीची, सतरा हजारात कपाट, त्याच्यावर टी व्ही फ्री आहे, नाही तर सोफा सेट. त्याच्यानंतर मिक्सरचा माल भरपूर अवेलेबल आहे, मिक्सरचा माल भरपूर अवेलेबल आहे. पंखे, सिलिंग फॅन आलेले आहे.
मंदिरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मंदिरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे सागवानीमध्ये. त्याच्यानंतर कूलर, पत्राचा माल अवेलेबल आहे. <coughs> स्टील गाडीची कलर डिझाईन बघून घ्या. घोडे आलेले आहेत, घोडा गाडी. हे पलंग आलेले आहेत, भरपूर स्टॉक आलेला आहे पलंगाचा. चार बाय सहामध्ये, चार बाय सहामध्ये फोल्डिंगमध्ये.
आहे का काही नाही?
नावाची रे बाबा. त्याच्यात पाण्याच्या टाक्या आलेल्या आहेत. पाण्याच्या टाक्या भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्याच्यानंतर डायनिंग टेबल, लवकर या लवकर घेऊन जा. झुला आलेला आहे. डवरणी यंत्र, वॉशिंग मशीन, कुंड्या, सेकंड हँड वॉशिंग मशीन फक्त साडेचार हजार रुपये. नवरात्री ऑफर. फ्रीज साडेचार हजार रुपये. Single door, double door, सहा सात हजार. काउंटर रॅक अवेलेबल आहे, भरपूर स्टॉक. दसरा दिवाळीची बुकिंग चालू आहे. काउंटर रॅक चालू आहे. काउंटर चार फूट, पाच फूट, सहा फूट, सात फूट, आठ फूट एल काउंटर अवेलेबल आहे. भरपूर असा स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लवकर या, लवकर न्या.
आहे.
लाइटिंग अवेलेबल आहे. बोर्ड, स्केच पेन, मशीन आलेले आहेत, मशीन घेऊन जा. शेडचं काम कसं झालं सांगा. Office chair, car, cooler, water geyser, P V seat, cooler, चेअरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. चार बाय सहा, पाच बाय सहा, तीन बाय सहा गाद्या अवेलेबल आहेत. भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. पलंग, बॉक्स पलंग, बॉक्स पलंग, टेबल, खुर्च्या, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
लवकर या, लवकर भेट द्या. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. कपाटाची कलर डिझाईन बघून घ्या. पुढच्या office chair, table, T V table, L table, फुलं वगैरे आलेले आहेत, वॉच वगैरे. सी सी टी व्ही कॅमेऱ्याची ऑफर चालू आहे. फक्त दहा हजारात चार कॅमेरे सी पी प्लसचे. टी व्हीचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे दसरा दिवाळीसाठी. लवकर या, लवकर घेऊन जा.